नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये निघालेल्या स्टेनोग्राफर, ज्युनियर क्लर्क आणि प्युनो हमाल या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालयामार्फत एक नोटीस जाहीर करण्यात आलेला आहे आणि ही नोटीस पाहून तुम्हाला खूप आनंद होणार आहे, कारण या नोटीसमध्ये ही भरती प्रक्रिया आता सुरळीत चालू राहणार आहे. तर बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा, High Court of Bombay stenographer clerk peon हमाल. तर मित्रांनो, या भरतीवर स्टे आणण्यात आलेला होता आणि हा जो स्टे ऑर्डर आहे हा 9 जुलै 2024ला डिसमिस करण्यात आलेला आहे. म्हणजे यावरचा जो स्टे आहे तो उठवण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, maintain the status quo pertaining to central online recruitment process 2023. Bombay High Court has been pleased to direct to resume the central online recruitment process and as such same has been received. ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे जे बॉम्बे हायकोर्टच्या भरतीवर, जिल्हा न्यायालयाच्या भरतीवर स्टे आणलेला होता तो आता डिसमिस करून आता तुम्ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करू शकता. ठीक आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे रिझ्यूम, तर म्हणजे आता ही भरती प्रक्रिया मित्रांनो पुन्हा सुरू होणार आहे. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की अगोदर स्टेनोची भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे, नंतर पिऊन हमाल आणि लिपिकची सेकंड रिस्पॉन्सिबिलिटी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर बघा, या स्टेनोची एक्झाम आता केव्हा होणार आहे. तर district court recruitment 2023 stenographer grade 3. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे स्टेनोग्राफरचे जे ॲडमिट कार्ड आहे हे 16 जुलै ते 22 जुलैच्या दरम्यान तुम्ही डाउनलोड करू शकता. To download the application form and admit card म्हणजे hall ticket form below mention link. हे जे लिंक दिले आहे मित्रांनो, या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. 16 जुलै ते 22 जुलैच्या दरम्यान तुमचं लॉग इन ID आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे. उद्या तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. आणि submit two printout of the application form and admit card colour copy two colour photos uploaded while submitted the online application form to respective district court. आणि तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला ते प्रिंटआउट जे आहे ते डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जमा करावं लागेल 16 जुलै ते 22 जुलैच्या दरम्यान. ठीक आहे मित्रांनो, तर हे खूप आनंदाची बातमी आहे. भरती प्रक्रिया सुरुवात झालेली असून अगोदर स्टेनोची स्किल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, नंतरच तुमची सेकंड रिस्पॉन्सिबिलिटी येणार आहे पिऊन हमाल आणि लिपिक या पदाची. तर बॉम्बे कोर्टच्या साईटवर जाऊन तुम्ही दोन्ही PDF download करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.